राम राम.
राम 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 राम. मी तुमचीच वाट पाहत होतो.
मी इकडे विचारलं, मला जा कंजलीचं गोर कुठे म्हणे, हे समोर जा म्हणा.
हं. हा, पण तुम्ही मला फोन केलता ना बा, असं जा एखादी पोरगी पहा बा.
हा, फोन केलता, फोन केला. पहा ना, खरंच माय ना तुम्हाला सांगू, एवढा झालो मला लग्नच व्हाय ना अजून.
अजून लग्न नाही?
नाही ना, नाही लग्नच व्हाय. लय लय पुरी पाहिल्या, ज्या ज्या पुरी पाहिल्या ना त्यांना नातवंड झाले, पातवंड झाले, तरी पोर भेटा ना.
हां. हं. तरी तुम्हाला पोर मिळाला?
पार अख्खा महाराष्ट्र पायाखाली घातला.
मग तुम्हाला पोर पाहायची, तुम्ही हे किती देणार?
काय?
हे आपल्याला दलाल की.
तुमचे काय रेट आहे?
आमचे आहे 11, 25, 50.
नाही आता ना जशी नवरी असली तसं देई भाऊ.
अहो पण तुमचं वय जास्त झालंय, तुम्हाला पैसे जास्त लागतील.
मला म्हातारी झालं.
हां, निम्या निम्या वयाची.
म्हातारी. हा, ती अशी माझ्यासारखी असली बेकार लग्नाची तरी करीन मी.
फार एवढा दादावलाय तू.
दादावला म्हणजे आता कवर.
भाकरी तुकड्याचीच पंचायत आहे बा तुमची.
बाका तुकड्याची नाही, आता काय सांगायच्या माया दुखण्याच्या करापती.
हम्म.
हं? रात्रीतून दोन गोदड्या फाडितोय मी टेन्शन मुळे.
टेन्शनमुळं का?
टेन्शन टेन्शन टेन्शन, बायकोचं टेन्शन.
बायकोचं टेन्शन.
हा ना.
सारखी स्वप्नात येते का?
काय आता हाय मोबाईलवर चित्र पाहत गपची झोपत आता हाय ते बघ.
मग त्याच्यापेक्षा मग एक फुट वाचून झोपायचं टायमाला.
मग हाय मग मोठा फोटो येईल.
तिचा पप्पा घ्यायचा आणि झोपायचं.
तेच करतोय, पण पहा ना एखादी खरंच प्लीज पहा तुमचे ना.
हां. बरं आबा, मी पोरगी पाहत.
हं, हं.
तू दलाल की किती देणार?
मी तुम्हाला आहे ना 25,000 रुपये देईन, 25 ठोक.
नाही हो, तुमचं वय जास्त आहे, वयाप्रमाणे पैसे द्या.
मला पोरा सोरावाली असली तरी चालेल.
अरे बाबा, आम्हाला आता तरुण पोरांना पोरी भेटा ना, तर तुला निमावायचं झालं ते.
बरं घ्या तीच घ्या, मा करता मा तोंडा का बा.
बरं घेऊ चल.
हा.
पाहू.
पण नवरी पा, तुम्हाला लग्नात पाचशे कपडे करीन.
तू लग्न करून दिलं.
हा, पाचशे कपडे करीन आणि त्यांच्या विरे तुम्हाला 2-3 हजार रुपये चहा पाणी करून टाक बस.
वरून.
हा, आणि 8 दिवस आपल्या रोज कोंबडी खायची, मा का कोंबडीची चाळी डायरेक्ट.
ये. हम्म. मोठी बायको नाही ना, तू कोंबडी चाल कसं काय सांभाळायचं?
मोठी चाळी. नाही नाही, गावठी कोंबड्या पाळतो अंड्या करता मी तुमच्या करता पाहुणे रोज एक कोंबडी कापीन.
हम्म. बरं याच एक पाहिला.
हा चला ना प्लीज.
चल. आता ते बिंदू काय म्हणते आणि काय नाही कोणाला माहिती, पाहुणे काय मग माग मागा त्या. चाल हो.
हेच घर आहे ना?
हा, येच येच.
घर लय मोठं आहे.
गरगन मोठं आहे बाबा, पण ते म्हातारं लय बेकार आहे ना पोरीचा बाप. बोलू जा. नमस्कार.
राम राम. कुठून आले?
अहो आम्ही आलोय मागच्या गावाहून म्हणून.
असं का?
हम्म.
बसू.
काय काम आणलं?
बाबा, अहो आम्हाला एक तपास लागला होता.
हा, बसा बसा.
अहो तुमच्याकडे एक पोरगी आहे ना म्हणून आम्ही आलतो.
नाही पण
पोरगा ना आम्ही संगत आलतो पाहाला.
हा नवरदेव आहे का?
हा. हा नवर.
नवरदेव चांगला आहे. आबा, त्याला कुठलं व्यसन नाही, कुठला आंबल नाही, कुठला काय नाही, कुठला लय टेन्शन आलं, खूप टेन्शन आलं, खूप टेन्शन आलं ना तर या खांदा खाबा ओढतो.
हं. हां. असं का?
एक कुठलं.
व्यसन कुठलंच नाही ना?
अहो ते काय ते पोरगाळ जाते, त्याला काय समजत एवढं.
असं कसं काय?
मग
आज पोरगाळे निमे केस पिकलेत.
अहो मग वय झालंय थोडं जास्त.
आणि मग अजून मग आता पोरगाळ कवर राहणार?
व आताच्या कलीमध्ये पोराला पोरी भेटत आहे का? भेटत आहे का मला सांग.
वय काय एवढा नाही पाहुणे, काय एवढं लावणार घेऊ, 59 वय चालू आहे सध्या.
नाही नाही, 59
हम्म.
बरी घेतली आमची गाठ.
आणखी नाही ना, एक वर्षानं मला ST card फुका निमा वांदा नाही, फुकाट होईल, अर्ध कार्ड होईल 60 वर्षानं.
हां, असं का? म्हणजे तुम्हाला काय पैसे खर्चाची गरज पडणार नाही. हां
बरं ते तुमच्या का पोरगी आहे का नाही?
हां हा,
मग तुम्ही काय करणार, देणार का नाही?
बघू जमलं वैरवर्ग देण्या घेण्यात तर.
हा हा वा त्याच्यावर ते तीच दाडाली पाहिजे, हे ते पाहिजे, मुहूर्त मुहूर्त पाहिजे तरच होतंय ना.
हां हा, वैरवर्ग जमला पाहिजे. मग
नाही तर नुसतं आणायचं नवर देऊन झाले लगेच, असं कुठं होत असतं?
नाही. बरं, काही विचारू का पोराला?
हा विचारा ना.
शिक्षण किती झालं भाऊ?
दुपार पोत.
म्हणजे
दुपार पोत शाळा जातो मी.
दुपार पोत आणि दुपारून का बरं?
हा, घरी यायचो. शाळा तवर होती ना आमच्या इकडं.
असं का?
हम्म.
नाव काय आहे संपूर्ण?
शिरपतराव.
अजून बापाचं का बाप नव्हता?
हा, वतन वतन शिरपतराव वंकर.
मग आडनाव?
फोकटे.
फुकटे.
हम्म.
हा असं. मामा आहे का?
एकच आहे, तो जाम पडला आता
एकच आहे. मग जाम नाही पडेल तर काय आहे?
थंडीमुळे तो बार गाठीमुळे बारीक
गारठ आहे. हा
आता बासाच मग एवढा वयाचा झाला तेव्हा तो मामा काय करीन.
झाला.
हा असं. मग हे शिक्षण तर झालं तुमचं, कामधंदा काय चालू आहे?
हम्म?
काम
खातो झोपतो.
शेती बीती काय नाही?
हाय भरपूर आहे.
मग
हा कमाल करून दिलाय.
काय माल केलाय?
सगळं आता त्याच्यात काँग्रेसात काय दिसत नाही, माल नाही केलं पण सगळं काँग्रेसमध्ये बुजवली. माणसं नाही ना, एकट्याच आहे ना.
बरोबर आहे.
आई वारली, वडील वारले.
मग त्याच्याकरताच बायको करायची बाबा, भाकर तुकड्याला याला त्याला.
हां
तो म्हण मला लईच अडचण आहे भाऊ, चाल.
बरं आहे.
म्हणलं चाल बाबा, आहे एका जागी पोरगी.
मग पुरीला बोलू का?
बोला ना.
बोला बोला.
सुंदर
नावाला आच्या तुला हो.
वा, काय पोरगी जर सुंदर नसली ना
हं तर करू नका.
हा ही बा पोरगी.
काय हो?
पोर खरंच आहे भाऊ, छान छे हिरोनीच आहे तशी.
हा
हां बाप्पाय कसा काळा नाही, तिची आई गेली बुवा ती.
पण तिची आई तशी होती ना. हा हा
बरं का मामा, हिचे किती पैसे घ्यायचे?
मामा
आता
हा
आता मामाचं नातं लावला ना तुम्हाला.
पण लाज वाटती का अजून? का आताच पत्ता नाही मामा.
आताच का आपण पाहायला आलोय.
मला उदाटवानी बोलता येत नाही.
हो बोरगा बोरा, आताच का आपण पाहायला आलोय, त्यांच्या दारात आलोय आणि तू लगेच मामा म्हणायला लागला.
बर का, थोबाड तिकडं पाहत
ते सूर काढले चार तिकडे काय पाहत.
हां, इकडे टवटवीत पाहिजे का?
हम्म.
हां, फुकट आहे का टवटवीत पाहायला? हां,
काय कस काय
मी काय म्हणतो,
ते?
मी जाऊ का उभी राहू?
हां, विचारायचंय ना, पाहुण्याला पसंत करू दे.
अरे थांब ना बाई, पाहू दे तर खरं आम्हाला. परत तुला पसंत झाला का नाही खरं?
नाही मला पटली,
हा
असं का?
नवरी पटली.
तुझं लग्न करायचंय आता.
चांगली ना पोरगी
पाहुणे बोलावलेत, नाही नाही आलेत, न बोलावता आलेत, तर मग आता तुझं लग्न करणं योग्य आहे ना?
कोणासाठी? कोणासोबत? त्यांच्यासोबत?
ही नवरदेव.
हा मुलगा
दुसरा भेटला नाही का?
मी काय एवढं वायना काय जास्त नाही, 59 होई चालली भावाला.
59.
भाऊ
हम्म.
जरा थोडीसे दोन शब्द आहे ना माझ्याशी बोलले, पण पोरी देखता तरी खरं बोलू नका थोडंसं.
हम्म.
पोरीचं काय मत आहे मला पाहू द्या.
नाही तिला नवरदेव आवडणच ना.
नाही
हे असं वाडा बोलू नको ना याला आता. हा
तिला सांगा नवरदेव रात्रीतून 3 गोदडे फाडितो म्हणून.
हां,
3 गोदडे फाडितो.
रोज रात्री? आणि मग हे 8 दिवसाला महिन्याला गोदाड्या कुठून आणायच्या?
जे काय आणतो मी
विकत कुठं भेटायच्या त्या?
बाजारात.
तो काय असं नुसतं पाहत राहतोय
काय
ते तुमच्या मागून डोकीत त्या पोरीचं.
पाहू दे ना भाऊ.
पाहू दे.
हा पाहू दे, पण द्यायचं का ना द्यायचं, त्या पोरीला पसंत करायचं का न करायचं, हा ते आमच्या स्वाधीन आहे.
हा मग तिच्या मानावर खरं.
हा नाही नाही, किती शेपूट हलावली तरी त्याचा काय उपयोग नाही.
आम्ही किती उड्या मारल्या माकडावानी. नाही नाही, खरं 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 म्हणलं पुरीच्या मानावर राहतं,
शेपूट आहे ना, शेपूट आहे का? हा सूर
ते सुरू काटला आता.
बापाच्या सुद्धा नाही ऐकत.
काढलं का? माझ्या पोरीला तर काही नवरदेव पसंत नाही.
काय झालं नवरदेवाला?
ते काही हो नाही म्हणल्यावर संसार तिला करायचा आहे.
कोरा नवरदेव, कोरा अजून कोरा
कोरा आहे का? मग ते आम्हाला कोरा बिरा काही चालत नाही. त्याचं वय झालंय किती, 59 म्हणजे काही सोपं आहे का? हां, आणि माझ्या पोरीचं सौंदर्य पाहून हा नाही नाही पटायला का नाही पटणार?
नाही मला पटली.
वकील डॉक्टर असे लोक.
तिला आहे ना लग्न झाले झाले त्याला 200 रुपये साडी घेऊन
हां, 200 रुपयाची?
मला करायचंच नाही, स्थळच नाही करायचं.
ये खटी.
तिला लग्नच करायचं नाही आहे.
का बरं लग्न कुठं जमेना?
नाही करायचं. अशा अशा दुताड्यांबरोबर लग्न करते का तू?
द्या ना काढून आता,
आता पोरच न पसंत करी सुटली तेव्हा काय करतो शिरपतराव?
काढून द्या ना, कुठून बोलावलं.
बरं तुम्ही एक काम करा.
बाय मी पूर्वी बरोबर विचारतो.
नाही नाही काय विचारू नका.
अबे आपल्या घरी काय काय माहिती का? हा 25 कोंबडे,
हे घर माझं आहे, अजून कोणतं घर?
नाही नाही, माझ्या घरी 25 कोंबड्या वीस
तिकडे गेले हो बाई.
करायचंच नाही मला, सांगा तुम्ही नाही करायचंय.
तुम्हाला सांगतो 25 कोंबड्या ना, हा रोज 10-12 अंडे घालीतात.
इस्टेट का? हा.
काढून द्या.
एक काम करा, ते अंडे नको आम्हाला, कोंबड्या नको आम्हाला, पोरीचं लग्न नाही करायचं यावर्षी.
हो. तुम्ही एक ऐकता का?
हा.
पुरीच्या नावावर 1 लाख रुपये टाकी तू.
काय?
पुरीच्या नावावर 1 लाख रुपये देतो.
ते खायचे का पैसे?
नाही नाही, पण द्या भाऊ, आम्हाला अडचण आहे.
नाही जमणार, पोरीला ना पोरगा पसंत नाहीये. तुम्ही चालू पडायचं का?
अहो भाकर तुकड्याची त्याची सोय नाही म्हणून.
ते ते भीक मागून खावा.
बरं मी घर जवळ राहू शकतो इकडं.
कुठं?
इकडं.
इकडे काय बापानं घर बांधायला पैसे नाही देईल. चालू बरं, चालू पडा बरं, चालू पडा.
हा.
असं ना करू.
काय भाऊ आता शिरपतराव काय कर हो.
हा हा, असंच करतो. चालू पडा, चालू पडा.
हा.
हो, येड्यावर ना करू.
नाही नाही, शहाणे वाणी केलं.
आलेलं थळ सोडू नका, आलेली लक्ष्मी लाताळू नका.
नाही नाही, हा ते आम्ही पाहू.
हं?
आमच्या पुरीला नवरदेव पसंत नाही.
बरं लग्न आमचं आम्ही करून घेऊ तिकडं.
तुमच्याजवळ आहे काय लग्न करा? 25 कोंबड्या, 25 कोंबड्या.
आमच्याकडं. हा हा, कोंबड्या वापरून लग्न करेन मी, कोंबड्या वापरून.
हा हा, कोंबड्याचे पख वापवा, पख. जा चालते वा.
आधी चाबरेवानी बोलत बसलं, 60 आणि 65 वय जमून घेतलं असतं.
हा चला चला. ओ हे काय
हा? हा?
लग्न लावायचं होतं ना.
लग्न लावायचं काय बिनलाजा पण आहे का? इकडे इकडे लढायचं. हा अरे असं
बाबा.
अरे रे ते आहे बाई भाऊ दलालाला मारी त्या भाऊ.
करतं असं का? 60-60 वर्षाचे नवरदेव घेऊन येतो अच्छा.
हा, अरे हा हा. हा. अरे तू किती येड्या जातीचा आहे.
हा.
अरे तू बोलतो काय? मी 60 वय 60 वय म्हणलं, ती पोर कशी काय कवळी पोर.
मग हा 59 आहे ना मग.
मग 59 आहे का?
मग एक वर्ष कमी जाईल मी 60 वर्षाचा, पण मी एक वर्ष कमी सांगितलं मग.
मग दलालच काल सांग तो तो यायचं ना करायला. अरे तू वाडा वाल्याने तर आपण काहीतरी करून जमावलं असतं ते. काही लालची देऊन पैसे देऊन म्हणलं असं आम्हीच करतो सगळं, हळकुंड घेऊ नको.
मग आता काय कर,
फार त्याला हे बोलून बोलून दलाल काला करा म्हणते.
मग आता काय करतो?
काय करतो म्हणजे तू काही बोलतो आणि काही चालवतो. तो गपचिक मारायचं. मी तुला पाहायला आणली होती का मला पाहायला आणली होती पोर?
नाही, मला पाहायला आणली.
आणि मग तू काला एवढा वाडा बोलतो?
पोरले पटली होती मला.
अरे पोर तिची फटाकडीच होती. मी तिच्या बापाला काहीतरी हे करून अन जमावलंच असतं काही बरंच. पण आता मावले ते देत देशील का नाही पैसे ते 11तून देत हं?
याला किती खर्च लागला आपल्याला?
कोणला याला म्हणजे
चुकून या इष्टीला आपण 75 रुपये ते गेले आपल्या दोघांचे 150.
हां हां हां
150 गेले का? आपण नाश्ता पाणी केला ते गेले 200.
हां
किती गेले? जवळ 350 रुपये गेले.
350.
350 गेले ना.
हां हां
हां. आणि हे तुला मी हे घेतलं तिथे 500 रुपयाचे किती गेले?
हां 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 हां.
1100 रुपये टोटल गेले का नाही? गेले का नाही? मग तू 1100 टाक गपची पाहता.
तू दलाल मला आणलं होतं का हे करायला आणलं होतं?
मला बायको दे नाही तर 1100 टाक जागे तुला सांगू.
त्याला तू काही बोलायला आलं, मी कसं काय देणार?
तुला उचलू उचलू आपटीन, तुला उचलू उचलू आपटीन.
अरे तू आलता माग दलाल का मी आलतो? हे बुक्स
बॉक्स टाक तुला. पैसे टाक, पैसे पैसे टाक, पैसे टाक.
तू टाक 1100, 1100 टाक तू 11,000 11.
हं? काय 11?
हा मग तू मी दलाल आहे का तू आहे?
काय 11? हं?
मी आणलं होतं ना तुला पाहाला पोर.
मग आणलं होतं मग.
तुला पोर दाखवायची नाही ते एवढे 11 घ्यायची.
नाही मग बाय तो मोबाईलच घेऊन जाईल मी.
अरे अरे
मोबाईलच घेऊन जातो.
पैसे टाक.
कसं काय टाक?
मावाली या जायचे पैसे टाक. तुम्हाला 100% तुला बाय करून देतो. पैसे टाक, पैसे टाक.
मग मी काय असं करार लिहून घेतला होता का?
बाय पैसे टाक, तुला गुरु सांगतो, गुरु सांगतो, पैसे टाक हं.
हा? अरे मी ए शिरपतराव,
बाय तुला हानी बघ मी, हानी तुला. पैसे टाक, पैसे टाक,
अरे मी दलाल आहे का मी काय पैसे खायला आलतो का तुझे?
पैसे टाकतो का मार खातो आता?
मावाले दे, मावाले पहिले पैसे 11,000 दे.
कंचे तुला नाही जाते, तुला काय करायचं करू, तुला मोबाईल देणार नाही.
ते फोकाट नाही आलो मी.
हा तू लिखतो का मार खातो आता?
मग कसं काय ते?
तू लिखतो का मार खातो? का बोल लोकांना फसवले का?
अरे पण तू वय किती सांगतो त्या बाबाला? तिच्या बापाला काय सांग, 60 सांगतो.
बाई मग आहे, मग खरे माऊली, खरे माऊली.
60 असले तुला देते का मागं तरी लावते का थोडा? तुला तोंड बाजत नाही दिले तेवढे पैसे.
हा तोंड बाज का काय?
हा
तिने मला मुका घेऊन दिला का तोंड बाल? हा हा मग नाही पैसे सोडले, पैसे टाक माहिती.
मुका घेऊन देणार आहे का तू? हा त्याला म्हणतो मग लय भारी नाटक पोरण.
तुला मोबाईल देऊ शकत नाही, तुला काय करायचं कर.
हा अरे मा मोबाईल तर घेणारच मी आणि 11 घेणार आहे, 4 माणसात घेणार आहे.
हा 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 पण लागू देऊ.
दलाल म्हणते मला, दलाल.
हा दलाल तू मस्त दलाल, माणसं दलाल नाही.
हा हा माणसाचाच दलाल आहे मी.
तू लिखतो का मार खातो मी तुला म्हणते.
जमा जमा जमीन. ए, अरे अरे ए शिरपतराव ये या.
लिखतो कोणी तू? लेख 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 पुढं लेख लेख गपचप. ह्या आईचा डुकऱ्याचा.
या.
हा?